मातेच्या कुशीत तब्बल 7 बाळे, आधी 3 व नंतर 4 बाळांना दिला जन्म. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत. साताऱ्यात अनोखी घटना घडली आहे. एका मातेने चक्क 4 बाळांना जन्म दिला आहे. आश्चर्याची बाब अशी की याच मातेने पूर्वी 5 वर्षांपूर्वी 3 बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता 7 बाळे विसावणार आहेत. मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांना थक्क करून सोडणारी आहे. सातारा जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली आहे. कोरेगाव तालुक्यात माहेरी असलेल्या काजल विकास खकुर्डिया या 27 वर्षीय तरुणीने एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला आहे. त्यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल 5 वर्षांपूर्वी काजलला 3 जुळे बाळ झाली होती. म्हणजे एका मातेच्या आयुष्यात तब्बल 7 बाळ. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी काम करणाऱ्या विकास खकर्डिया यांच्या घरी आता 7 बाळांचं अधिवास खुलणार आहे. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ हे ठणठणीत आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने मेहनत घेतली. एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एका प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळाला. पाहूया त्या ताईंची ती छोटीशी प्रतिक्रिया.
आता असंच बोलू.
तुमचं नाव सांगून चालू करा.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
आता ओके. आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण 7 मधले?
2 मुली 5 पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी
आम्ही बेगारी काम करते.
आहे? तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.